मी द्राक्षाचा शेतकरी आहे.
बॉटम एकशे ऐंशी बॉटल आणि ही ऐंशी बॉटल.
माझी स्वतःची चार एकर द्राक्षाची शेती आहे. सोबतच हे अ, द्राक्ष बागेमधील मागे शिल्लक राहिलेला जो माल असतो, म्हणजे द्राक्ष असतात, त्याचा आम्ही स्वतः मनुके बनवतो आणि स्वतः मार्केट करतो. तर हे जे मनुके आहेत हे आम्ही फक्त साध्या पद्धतीने बनवतो, म्हणजे ओनली सन ड्राईड असं म्हणू शकता. त्याला कोणतंही केमिकल न वापरता सुकवतो. त्यात एवढंच होतं की मेहनत थोडी जास्त लागते. याचा बेनिफिट मला असं झाला की ज्या वेळेस वातावरण खराब होतं किंवा द्राक्षाचं नुकसान होतं, द्राक्ष हे थोडं नाजूक अ, फळ असल्यामुळे लवकर त्याचं नुकसान होऊ शकतं आणि वार्षिक पीक असतं हे. तर त्या पिकातून आम्हाला दोन पैसे मिळवण्यासाठी मनुके बनवणं हे एक चांगला पर्याय असतो आम्हाला. द्राक्ष क्रॅक होतात, नुकसान होतं. तर <clears throat> मनुके बनवल्यानंतर आमच्या गावामध्ये होलसेलचं मोठं मार्केट आहे, परंतु <clears throat> या मार्केटमध्ये खूप जास्त अ, भाव मिळत नाही. मग त्याऐवजी आम्ही काय करतो, स्वतः अ, वेगवेगळ्या शहरांमध्ये जाऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतो आणि जिथं कृषी प्रदर्शन असतं, रोटरी क्लबचा एक्सपो असतो, तिथे आम्ही मार्केटिंग करतो आणि गिरायकापर्यंत थेट पोहोचतो, जेणेकरून आमचं आमचं प्रॉडक्ट हे डायरेक्ट गिरायकाच्या घरामध्ये जातं आणि त्याची आम्हाला मार्केटिंगची थोडी शुअरिटी येते आणि आमच्या वार्षिक उत्पन्नामध्ये थोडे वाढ होते.
हिंगोलीची हळद आहे, सेलम व्हरायटी हळद पावडर. हळद बघा, हिंगोलीची हळद आहे.
काळा मनुका हा आरोग्यदायी असून याचे मेन चार फायदे असे आहेत की पहिलं म्हणजे पोट साफ होण्यासाठी, भूक वाढीसाठी, रक्तवाढीसाठी आणि अपचन होऊ नये यासाठी.
हिंगोलीची हळद आहे, सेलम व्हरायटी, क्वालिटी बघा.
त्यासाठी हा काळा मनुका हमखास ग्राहक आमच्याकडनं मागून घेतात आणि आमच्यापेक्षा त्यांना जे जास्त माहिती असल्याने म्हणजे हमखास ते घेतात ते.
हे बघा, नव्याण्णव हिंगोली चारशे कापूस, एकशे ऐंशी बॉटल प्राईस, हे साडेतीनशे बॉटल प्राईस.
सोबतच बी असलेला काळा मनुका जर त्यांनी घेतला, बीमध्ये अँटीऑक्सिडंट असा एक गुणधर्म असतो, तो आपलं आरोग्य आणि इम्युनिटी वाढवण्यासाठी फायदेशीर असतो.
हिंगोलीची हळद आहे, सेलम व्हरायटी क्वालिटी बघा.
तर बी असलेला मनुका हा थोडा जास्त किमतीने विकला जातो, पण याचं प्रोडक्शन पण रेअर आहे, कारण याचं बी असलेले द्राक्ष मार्केटमध्ये, ताजे द्राक्ष मार्केटमध्ये सहजासहजी विकले जात नाही, मग त्याचा मनुकाच बनवावा लागतो.
त्याला एक प्रॉपर प्रॉपर क्वालिटी आहे. नव्याण्णव नव्वद ऐंशी लावलाय तुम्हाला.
सर, मी म्हणजे माझ्या जन्मापासून मी द्राक्षाच्या शेतीत आहे, त्यामुळे मला द्राक्षाच्या शेतीच्या सर्व गोष्टी माहिती आहे.
पंचवीस वीस द्यावा.
वातावरणाचे फरक, उत्पन्न आणि वाढता खर्च या सगळ्या गोष्टींचा विचार करता आम्ही स्वतःच मार्केटमध्ये फिरतोय आता आणि थेट बी टू बी करतोय. याच्यामध्ये आम्हाला होलसेलर पण मिळतात ते. आणि सध्या तर परिस्थिती अशी का श्रीनगरपासून तर कन्याकुमारीपर्यंत मी शेतकऱ्यांशी म्हणजे केशरचा शेतकरी असेल तर त्यांना काळा मनुका देतो, त्याच्या बदले केशर घेतो. हिंगोलीचे शेतकरी आहे त्यांना मी काळा मनुका देतो, त्याच्या बदले हळद घेतो. आणि साऊथ इंडियामध्ये काळ्या मनुक्याच्या बदले आपला वेलदोडा आहे, लवंग आहे, असे प्रॉडक्ट आम्ही घेतो. आणि माझ्या गावाला याचं एक आम्ही आउटलेट चालू केलं आहे. सोबतच आमचं एक पाराशरी सेंद्रिय शेती गट आहे. आम्ही जवळपास पन्नास शेतकरी मिळून सेंद्रिय शेतीकडे आता वाटचाल केली आहे. त्याच्यामध्ये सर सुर सुरुवातीला भाजीपाला, तेलबिया आणि कडधान्य घेतोय. तर याच्याबद्दल लवकरच तुमच्या समोर एक चांगली माहिती मिळेल. शेती उद्योगामध्ये उतरल्यानंतर आमच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली आणि मनुका बनवतो म्हणजे हा पक्का माल बनतो. आम्हाला लागलीच विकायची गरज नाही पडत, आम्ही स्टोअर करू शकतो आणि मागणीनुसार विकता येतो आम्हाला. त्यामुळे आमच्या उत्पन्नाची शुअरिटी आली आहे आणि उत्पन्नामध्ये वाढ पण होते.
ओरिजिनल प्युअर आहे, गावरान हळद पावडर आहे.
जसं दिवाळी आली, क्रिसमस आलं, जानेवारी आलं, ह्यावेळेस ह्या मनुक्याचे डिमांड वाढते आणि जास्त रेटने आम्हाला विकता येतो.
चारशे विकतो,
जर आमचा हा मनुका तुम्हाला आवडलाच असेल, आम्ही साध्या सेंद्रिय पद्धतीने बनवला आहे, तर याच्यासाठी मी एक आमचा कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे, nine four two three four nine one four zero three.
हिंगोलीची हळद आहे, तालुका जिल्हा हिंगोली, सेलम व्हरायटी.
परत एकदा सांगतो, nine four two three four nine one four zero three.
बरोबर नाही, हळद येऊन फायदा नाही सर. आपण कोणत्या पद्धतीने बनवतो त्याच्याकडून त्याच्यावर सुद्धा गोष्ट भारी होते.
Vilas Vidhate, Pimpalgaon Baswant, Benmala, Wani road. धन्यवाद सर.